शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाच्या अष्टलिंगांपैकी एक असलेल्या मोही येथील श्री बेलदेव या ठिकाणी पंचवीस क्विंटलच्या पुरणपोळ्यांचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा भंडारा मोठ्या उत्साहात संपन्न झाला या ठिकाणी या भंडाऱ्यानिमित्त बेलदेव देवस्थानला यात्रेचं स्वरूप आलं होतं या भंडाऱ्याच्या उत्सवासाठी सातारहून दस्तूरखुद्द राजमाता छत्रपती कल्पना राजे भोसले यांच्यासह माजी नगराध्यक्ष रंजना रावत अश्विनी पुजारी मंगल कानिम विजया कोळी रणजित घोरपडे राजकुमार पाटील अभिजित भोसले प्रभाकर देशमुख अनिल देसाई सोनिया गोरे यांच्यासह अनेक मान्यवर व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते सुमारे सहा ते सात हजार लोकांच्या जेवणासाठी दोन हजार महिलांनी एक हजार चुलींवर पुरणपोळ्या बनवल्या त्याचप्रकारे आमटी गुळवणी कुरवड्या आणि भजी या पदार्थांचा जेवणाचा हा भंडारा लोकवर्गणीतून मोठ्या उत्साहात साजरा झाला यावेळी राजमाता छत्रपती कल्पनाराजे भोसले यांनी गजिन नृत्याचा आनंद घेत पुरणपोळीचा आस्वाद देखील घेतला या भंडाऱ्याविषयी स्थानिक लोकांना आणि महिलांना विचारलं असता त्यामागील त्यांची श्रद्धा भाविकता त्यांनी आपल्या चॅनेलकडे प्रतिक्रियांद्वारे मांडली तर चला मग जाणून घेऊया बेलदेवच्या या, बेल या आगळ्या वेगळ्या भंडाऱ्याचं महत्व आणि पुरणपोळीच्या जेवणाविषयी स्थानिकांच्या माध्यमातून माझं नाव हुसेन शेख हे सातशे वर्षापूर्वीची परंपरा आहे इथं आम्ही सगळ्या समाजात लोक सगळ्या समाजात लोक येऊन आम्ही समागाम्यानं सगळे मिळून इथं पांढऱ्याचं काम करतो आम्ही आणि जाती जाती धर्म पाळत नाही मी न जाती धर्म पाळता गावातील सर्व लोक सर्व समाजातील लोक इथं येऊन हा परंपराच आहे गोळ्या करण्याची पंडा दाखव आमच्या गावातील सर्व महिला येतात गोळ्या करण्यासाठी सात किंवा गावाच्या पोळ्या आम्ही नमस्कार माझं नाव मालन धनाजी चव्हाण माझं माहेर मोही आहे आणि हा सोहळा जो आहे बेलदेवाचा भंडारा हा खूप वर्षापासून चालत सातशे वर्षापासून चालत आलेला आहे आणि हा सगळा स्वयंपाक चुलीवर केला जातो तिथं पुरुष मंडळी पुरण शिजवतात आणि सगळ्या गावातल्या महिला येऊन पुरणपोळी बनवतात आणि स्वयंपाक एवढा स्वादिष्ट असतो तुम्ही एकदा येऊन त्याचा स्वाद चाकूनच जा नम्र मान तालुक्यातलं मोही हे गाव तिथं बेलदेव नावाचं हे मंदिर आहे या मंदिरामध्ये श्रावणात सगळ्या गावाच्या वतीनं भांडरा घातला जातो त्या भांडऱ्यामध्ये एकूण पंचवीस क्विंटल माल असतो त्यात सात क्विंटल गहू असतो चार क्विंटल डाळ असते पाच ते सहा क्विंटल तांदूळ असतो आणि गूळ पाच क्विंटल असतो बाकीचं सामान मिरची चटणी याचं सर्व प्रकारे गाव ग्रामस्थ सगळे एकजुटीने येऊन हा भांडरा पार पाडतात सगळ्या गावातील महिला स्वयंपाकासाठी हजर असतात सर्व जाती धर्माचे लोक इथं येऊन अगदी परंपरेनुसार बऱ्याच वर्षापासून आलेला हा भांडरा आहे आणि इथे पंचक्रोशीतील सर्व माणसं उपस्थित राहतात स्वय उदयनराजे यांच्या मालकीचं मंदिर असून स्वतः उदयनराजे आणि त्यांच्या महासाहेब कल्पना राणी भोसले यासुद्धा इथं उपस्थित असतात दिवसभर दिवस मोई गावची रहिवाशी इथं जी भंडारा चाललाय ना हे आमच्या परंपरेनुसार भंडारा चाललेला असतो चुली स्वयंपाक असतो आजकाल महिला चुली स्वयंपाक करत नाहीत पण कधी पण कुणी पण येऊन बघावं इथं सगळा चुलीवर स्वयंपाक असतोय इतका दूर इतकं माणसं असतात सगळे पण सगळे व्यवस्थित होत बाहेरनं पण लोक येते ती प्रसाद घ्यायला भरपूर भरपूर महिला इथं स्वयंपाक करायला जमते त्या आत्ताच्या महिला सुद्धा ज्यांना जमत नाही स्वयंपाक त्या सुद्धा चुलीव स्वयंपाक शिकते दे आणि परंपरेनुसार अजून चालू आहे आमच्या ही गावचा आणि मान तालुक्यातलाही एक मोठा भंडारा म्हणलं तर मोही गावचा हा भंडारा आहे सकाळी आम्ही सात आठ वाजता आलो इथं भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी दरवर्षी आमच्या गावचा भंडारा चांगल्या पद्धतीनं गोळ्याचा केला जातो नमस्कार माझं नाव अर्चना शरद देवकर आणि आज इथं बेलदेवाचा भंडारा या नावाने दरवर्षी असा गावकरी सर्व एकत्र येऊन हा प्रोग्राम साजरा केला जातो आणि याच एक वैशिष्ट्य आहे की जर पुरणपोळी हीच का पाहिजे आहे तर एक वर्षी लाडूचा देवंत केला पण त्याच्यामध्ये सात्विकता नव्हती कारण त्या महिलांनी बनवलेला तो प्रसाद नव्हता त्या हजारो महिला एकत्र येऊन म्हणजे हा चुलीवरच मेन म्हणजे गॅसवरपेक्षा चुलीवरच पूर्ण पाळावरच्या रानामध्ये हे नैसर्गिक जेवण भेटते आणि ह्याच्यामध्ये सर्वांची म्हणजे एकत्र एक येऊन जे जेवण असतं ना त्याच्यात खूप रुच करता येते आणि त्यामुळंच कार्यक्रम ता, मोठा साजरा होत आहे दरवर्षी आज पण ऑगस्ट दोन हजार चोवीस आज आमचा भंडाऱ्याचा कार्यक्रम आमचे गावकरी असे मिळून ठरवतात तारीख आणि सलामत प्रमाणे भरपूर लोक ह्या भंडाऱ्याला असतात आणि लेडीज सगळे स्वयंपाक करतात पोळ्याचा एकदा लाडूचा स्वयंपाक केला होता पण ते देवाला मान्य नाही आणि आज वीस फेचा भंडारा आमच्या गावात होतो आमचं गाव खूप धार्मिक आहे कुठल्याही कार्यक्रमांचा का खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या स्वयंपाकाचा होतो